फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक अनिल मुळे यांनी नांदगाव पेठ शेत शिवारात 13 ऑगस्टला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यात नांदगाव पेठ पोलिसांनी आधी पंचनामा करून मर्ग दाखल केला होता. मात्र एका अधिकाऱ्यासोबत मृत्यूपूर्वी मुळे यांच्या संवादाची ऑडिओ क्लिप सर्वत्र व्हायरल झाल्याने नेमकं या प्रकरणाला उजाळा मिळाला. यात पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी तपास करण्यास ACP Gaikwad यांना सूत्रे दिली होती. ऑडिओ क्लिपमध्ये मुळे यांनी पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षकसह DCP नावाचा उल्लेख केला होता. हे प्रकरण पुढे वाढल्याने मुळे यांच्या नातेवाईकांसह मित्रमंडळींनी प्रकरण उचलून धरले. आता हेच प्रकरण शासन स्तरावर धरून लावल्याने शनिवारी या प्रकरणाचा तपास CID कडे सोपविण्यात आला आहे. CID विभाग आता या प्रकरणाचा सखोल तपास करणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.